आम्ही तुम्हाला बाबा काय काय काम कुठं कुठं करतात पण त्या दिवशी आत्म साहेब पाच किलोच्या जागी दोन किलो द्यायचा तीन किलो द्यायचा काटा मारायचा तो साहेब केलं तर मी तुमच्या बसणार नाही तुम्ही काय आतापर्यंत तुला माहित नव्हता बरोबर तुम्हाला माहित तर तुम्ही चार दिवसात कारवाई करायची नाहीतर आम्ही करायला होतात आणि इथून जर नाही झालं तर जी काय होईल याला सर्वसा जबाबदार अधिकार आपण निवेदन दिले कल्पना देखील माया मायामाऊरीच्या तोंडातलं गोरगरीबाच्या तोंडातलं धान्य ही लोक काढून दोन नंबर काढावा काढले मग तुम्हाला माहिती नव्हता आम्ही दाखवून दिले दाखवून देऊन जर तुम्ही करायला तर या अधिकारी त्याच्यामध्ये सामील आहे असं म्हणणार एवढी विनंती करतो आम्ही मी संजनी तैबार प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षा आज आम्ही सोलापूरचे पुरवठा अधिकारी यांना निवेदन दिलेला आलेलो आहे त्याचं कारण असं आहे जो राशन घोटाळा आहे जे स्वस्त धान्य दुकानामध्ये गहू तांदूळ जे लोकांना स्वस्त म्हणजे फ्री मध्ये किंवा असं दिलेलं जातं पण जात त्या लोकांपर्यंत त्याचा हा घोटाळा कोण करताय कशा पद्धतीने करताय त्या लोकांपर्यंत हा रेशनचा स्वस्त धान्य दुकानदार मिळू देत नाही त्यांना माल आला नाही किंवा कमी आला अशी हुडूळची उत्तरं देतात परंतु तशी उत्तरं देऊन हा माल नेमका कुठं जातोय तपात ज्या त्याची जी दोन नंबर फॅक्टरी आहे त्याचा जे माल आहे त्याला पॉलिश कोण करत हे बघा निलेश देतनकर वैराग अरेब जमादार हुमराबाद आणि ठाकूर दुधनी या ठिकाणी जे रेशनचे तांदूळ आहेत त्याचा माल तिथं दोन मध्ये नेतात आणि त्याला पॉलिश करतात आणि बाहेर देशामध्ये विक्री करतात मोठ्या प्रमाणात आणि कर्नाटक महाराष्ट्रातून सुद्धा त्या ठिकाणी या डीलर कडे मोठ्या प्रमाणात रेशनचा माल येतोय आम्ही बघितलेला आहे आम्ही अधिकाऱ्याला आज निवेदन दिलंय जे हे लोकांची नावं घातले त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे तुम्ही आम्ही जिथे दाखल तिथे यायचं त्यांच्यावर तुम्ही कारवाई करायची जर चार दिवसाच्या आत या डीलरवर या दोन नंबर राशनवर धुमाकूळ घालणाऱ्या लोकांवर आमच्या आया बहिणीच्या तोंडातलं लहान लेकराचा सुद्धा जो काही लहान बाळाचा पोषण आहार येतोय ते सुद्धा ती येऊन त्याला पॉलिश करून बाहेर देशामध्ये विक्री केलेली जाते मी आम्ही साहेबांच्या कानावर पुरवठा अधिकारी यांना सांगितलेला आहे तत्काळ चार दिवसात जर या ठिकाणी केली तर चार दिवसांनी तुमच्या कार्यालयासमोर येऊन आम्ही कुलूप लावणार आणि जर उद्या काही कमी झालं तर सर्व जबाबदार अधिकारी असतील आणि जर आम्हाला माहित असताना सुद्धा तुम्हाला सांगून सुद्धा डोळे जाग करता याचा अर्थ याच्यामध्ये सुद्धा हे अधिकारी सामील आहेत का पोलीस प्रशासन सामील आहेत का हा मोठा प्रश्न आमच्या समोर असणार आहे उद्या काही झालं अधिकाऱ्यावर तर सर्व जबाबदार ते असतील एवढं सांगते जय हिंद जय महाराष्ट्र